श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यानिमित्त प्रथा परंपरेनुसार बुधवारी आठ जानेवारी रोजी मानकरी धुम्मा यांच्या निवासस्थानी मंगलमय वातावरणात शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराजांच्या नावे पाच दिवसांसाठी दिवे लावण्यात आले.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही ग्रामदैवत शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास मकर संक्रांतीनिमित्त बारा जानेवारीपासून अत्यंत मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून तमाम भक्तगणांना या अलौकिक अशा यात्रा सोहळ्याचे वेध लागले आहेत. दरम्यान अवघ्या चार दिवसांवर आलेल्या यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रथा परंपरेप्रमाणे सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या नावे यात्रेच्या मानकऱ्यांच्या घरी मंगलमय वातावरणात दिवे लावण्यास बुधवार दिनांक आठ जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ झाला. बुधवारी पहिल्या दिवशी दर्गो पाटील, मसरे, धुम्मा, मुस्तारे, कळके, इटाणे, हब्बू या मानकऱ्यांच्या घरी पाच दिवसांसाठी दिवे लावण्यात आले. दरम्यान मानकरी कैलासवासी भीमाशंकर बाबूराव धुम्मा यांच्या निवासस्थानी सकाळी साडे अकरा वाजता प्रथा परंपरेप्रमाणे अत्यंत मंगलमय वातावरणात दिवे लावण्यात येऊन भक्तिमय वातावरणात आरती करण्यात आली. यावेळी श्री सिद्धेश्वर यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्यासह विनायक स्वामी तसंच महादेव स्वामी यांची उपस्थिती होती. आरती झाल्यानंतर बाबूराव उर्फ अजित धुम्मा तसंच प्रशांत धुम्मा यांच्या हस्ते राजशेखर हिरेहब्बू तसंच विनायक स्वामी आणि महादेव स्वामी यांचं पाद्यपूजन करण्यात येऊन आरती करण्यात आली आणि त्यांना आहेर करण्यात आला. यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. दरम्यान शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी यात्रा सोहळ्यानिमित्त यात्रेच्या मानकऱ्यांच्या घरी बुधवारपासून पाच दिवसांसाठी दिवे लावण्यास प्रारंभ झाल्याचं सांगून याचं महत्त्व विशद केलं. यात्रा सोहळा यशस्वी करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचं आवाहन या निमित्तानं त्यांनी केलं.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरची यात्रा उद्या दिनांक बारा एक दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे. तत्पूर्वी आज बावीस कसब्यातील कैलासवासी भीमाशंकर धुम्मा यांच्या वाड्यात सिद्धरामेश्वरच्या नावानं दिवा लावण्यात आला. आपण कसं नवरात्रामध्ये नऊ दिवसाचा दिवा लावतो, तसं महायात्रेमध्ये पाच दिवसाचा दिवस असतो. आज धुम्मा, मसरे, दर्व पाटील, कळके, मुस्तारे, हब्बू या सर्वांच्या व दर्व पाटील या सर्वांच्या घरी आजपासून दिवा बसवतात. हे दिवा पाच दिवसाचा असतात. ज्यांचा आठ तारखेला बसतो त्यांचा बारा तारखेला दिवा होतात, ज्यांचा नऊ तारखेला बसतो त्यांचा तेरा तारखेला होतात, ज्यांचा दहा तारखेला बसतो तो लास्ट चौदा तारीख. असा हा पाच दिवसात दिवा बसून सिद्धरामेश्वर चरणी सर्वांनी प्रार्थना करतात तेव्हा सिद्धरामा येणारा हा नवीन वर्ष आम्हाला सवा सर्वांना सुखाचे आणि समृद्धीचे जावं सर्व सिद्धरामेश्वर सर्व प्रार्थना करतात आणि सर्व सोलापूरच्या सर्व जनतेला मकर संक्रांतीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो.
यावेळी मानकरी बाबूराव उर्फ अजित धुम्मा यांनी प्रथा परंपरेनुसार बुधवारी पाच दिवसांसाठी भक्तिमय वातावरणात दिवे लावण्यात आल्याचं सांगून धुम्मा परिवाराच्या वतीनं तमाम भक्तगणांना मकर संक्रांतीनिमित्त शुभेच्छा दिल्या.
ग्रामदैवत सोलापूर श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांची यात्रा निमित्त आज दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस रोजी कैलासवासी भीमाशंकर बाबुराव धुम्मा यांच्या वाड्यात दीप प्रज्वलन पाच दिवसाचे दिवे बसते. हे परंपरागत कमीत कमी शंभर सव्वाशे वर्षापासून आमच्या घरात सिद्धेश्वर महाराजांच्या नावावर पाच दिवसांचे दिवे बसवते. हे दिवे बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दिवे उठते. आजपासून यात्रा आमची सुरुवात झाली. संक्रांतीनिमित्त सर्व सोलापूरवासियांना धुम्मा परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
यावेळी स्वाती धुम्मा, कविता धुम्मा, सुनीता इंडी तसंच अभिराज धुम्मा, आदित्य धुम्मा, यशराज धुम्मा, विराज धुम्मा यांची उपस्थिती होती. यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर तमाम भक्तगणांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून येत असून बोला बोला एकदा भक्तलिंग हर्र बोला हर्र सिद्धेश्वर महाराज की जयच्या जयघोषानं अवघी सोलापूर नगरी दुमदुमून जाणार आहे.